आज आपण बनवू कच्च्या कैरीची लुंजी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. लुंजी बनवण्यासाठी मी या तीन मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतल्या आहे. याने चांगल्या धुई संपुशी घेतल्या. आता आपण या कैऱ्या कापी घेऊ. आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण कापू शकतो. आता मी ना अशा पाया मध्यम आकाराच्या कापल्या आहे. मधली अशी गिटुळी आहे काटाक्याची आणि कैऱ्या अशा कापी घ्यायच्या. अशा सगळ्या कैऱ्या मी आता कापी घेते. पहा, अशा सगळ्या कैऱ्या कापी घेतल्या आहे. अशा मध्यम आकाराचे तुकडे करी घेतले आहे मी ना. आता आपण कैरीची लुंजी कुकरमध्ये बनवू. कुकरमध्ये एक दोन चम्मच तेल टाकलं, त्याच्यामध्ये एक चम्मच मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली. आता एक चम्मच मेथ्या टाकू, एक तेजपान, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक चम्मच कलौंजी टाकू. आता आपण एक कैरीच्या फोडी टाकी घेऊ आणि चांगलं कालवी घेऊ. पहा, असं मस्त कालवी घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकू आणि हळद टाकीसना असं एक दोन मिनिट चांगल्या तेलामध्ये भुजी घेऊया कैरीच्या फोडी. अर्धा चम्मच हिंग पावडर, एक चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच सोप आणि स्वादानुसार मीठ टाकून चांगलं कालवी घेऊ. असं मस्त कालवी घेतलं. आता एक वाटी गूळ टाकू. आता तुम्हाला जसं गूळ आवडत असेल तसं तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. हा गूळ टाकीसन आपण असं एकसारखं कालवत राहू, म्हणजे गुळानं हळद मिठानं असं चांगलं पाणी सुटीन. आपल्याला जे गुळानं हळद मिठानं पाणी सुटीन या याच्यामध्ये शिजवणे आहे, असं वेगळं पाणी टाकणं नाही आहे. असं पाणी न टाकता लुंजी बनवली म्हणजे ते जास्त दिवस टिकते. आता एकसारखं हलवत राहायचं म्हणजे गुळाचं पाणी होईल. पहा, आता असं मस्त पाणी सुटलं आहे. आता आपण कुकरचं झाकण बंद करून एक शिटी घेऊ. अशी लुंजी बनवली म्हणजे चांगली फ्रीजमध्ये एक महिना टिकते आणि बाहेर बी चांगली सात आठ दिवस टिकते. मस्त बनली, रंग बी पहा कसा मस्त आलाय. आता हे तुम्हाला पातळ वाटत असेल पण हे जशी थंडी होईल ना तशी हे मस्त घट्ट होईल. अशी लुंजी तुम्ही नक्की बनवा. हे भाताबरोबर, पराठ्याबरोबर, पोळीबरोबर मस्त लागते.